वसईमध्ये भाजपाचे हाल बेहाल होताना दिसून येत आहेत. देशात आणि राज्यात आपला विजय रथाची घोडादौड करणाऱ्या भाजपाची वसईमध्ये मात्र पाटी कोरी राहिली आहे. यावेळी पहिल्यांदाच महायुतीमधून भाजपा वसईमध्ये आपले नशीब आजमावत आहे. देशात आणि राज्यात मोठ्या प्रमाणात भाजपाचे आमदार आणि खासदार निवडून आणणाऱ्या भाजपला वसईमध्ये मात्र अजून आपले खाते उघडता आलेले नाहीये. यापूर्वी युतीमध्ये या ठिकाणाहून एकत्रित शिवसेना निवडणूक लढवत आली आहे. यावेळी मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर पहिल्यांदाच भाजप वसईची जागा लढवत आहे. त्यामुळे भाजप आपल्या पहिल्याच विजयाचा प्रतीक्षेत आहे. ही लढाई भाजपसाठी पाहिजे तेवढी सोपी नाहीये. 2009मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढणाऱ्या विवेक पंडित यांचे स्टार प्रचारक असलेले विजय पाटील यावेळी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत असून त्यांच्यासमोर भाजपने विवेक पंडित यांची कन्या स्नेहा दुबे पंडित यांना उभे केल्याने येथील निवडणुकीत ट्विस्ट निर्माण झाला आहे. Hitendra thakur यांच्या विरोधात भाजप आणि काँग्रेस अशी लढाई वसईमध्ये रंगणार आहे. स्नेहा पंडित दुबे यांना भाजपने तिकीट दिल्याने भाजपमध्ये नाराजी होती. नाराजी वरिष्ठांनी दूर केल्याने नाराज भाजप कार्यकर्ता प्रचारात सक्रिय झाल्याने भाजपला या निवडणुकीत विजयाची चाहूल लागलेली आहे. त्यामुळे यावेळी वसईवर भाजप आपले खाते उघडते का याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागून आहे. यावेळी पहिल्यांदाच वसईमध्ये बहुजन विकास आघाडी विरोधात काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. आतापर्यंत वसई मतदारसंघ हा काँग्रेस आणि जनता दलाच्या बालेकिल्ला राहिला होता, परंतु 1990 पासून या ठिकाणी 2009चा अपवाद वगळता Hitendra thakur हे निवडून येत होते. 2009 साली शिवसेनेच्या पाठिंब्यावर विवेक पंडित हे निवडून आले होते. यापूर्वी युतीत ही जागा शिवसेना सातत्याने लढवत आली होती. त्यामुळे भाजपच्या दृष्टीने ही जागा आता महत्त्वाची झाली आहे. तर दुसऱ्या बाजूला बहुजन विकास आघाडीच्या Hitendra thakur यांच्यासाठी ही जागा प्रतिष्ठेची झाल्याने ठिकठिकाणी काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे.